Manoj Jarange Patil यांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारची आता धावाधाव बघायला मिळते आहे. शिंदे समितीला चोपन्न लाख कुणबी नोंदी सापडल्या. जेवढ्या नोंदी सापडल्या त्यांना तात्काळ प्रमाणपत्र देण्याचे आदेश देण्यात आले आहेत. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासंदर्भात आतापर्यंत जेवढ्या नोंदी सापडल्या आहेत त्या तात्काळ वाटप करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. आणखी माहिती घेऊया आपले प्रतिनिधी राजू सोनवणेकडून. राजू.
सौरभ, पाहतो आपण मनोज जरांगे पाटील जे आहे आपल्या आंदोलनावरती ठाम आहे, त्यामुळे कुठेतरी राज्य सरकारची सुद्धा धावाधाव होताना पाहायला मिळते. कारण एकीकडे बच्चू कडू जे आहे ते मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन ज्या मागण्या आहेत त्या संदर्भातल्या चर्चा करणार आहे. अधिसूचना काढण्याच्या आधी जे आहे त्यांची ही चर्चा महत्वाची आहे. तर दुसरीकडे पाहतोय आपण राज्य सरकारच्या वतीने म्हणजे महसूल विभागाचे अपर मुख्य सचिव यांच्याकडनं पत्र काढलं गेलेलं आहे. आतापर्यंत जेवढ्या कुणबी प्रमाणपत्र संदर्भात जेवढ्या नोंदी सापडलेल्या आहेत त्या चोपन्न लाख आहे त्या सगळ्या प्रमाणपत्र जे आहे ते वाटप करण्यात यावेत अशा प्रकारचे आदेश जे आहेत ते महसूल विभागाकडनं सर्व जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहे. खरं तर पाहतो आपण जे काही निवृत्त संदीप शिंदे समिती होती त्यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत केलेली होती. या समितीने आतापर्यंत चोपन्न लाख जे आहे त्या नोंदी शोधून काढलेल्या होत्या. त्याचे दोन अहवाल जे आहेत ते राज्य सरकारला सादर केले होते. नागपूर अधिवेशनामध्ये हे अहवाल सादर केले होते आणि त्यातल्या चोपन्न लाख नोंदी ज्या आहेत त्यांच्या तात्काळ जे आहे ते प्रमाणपत्र वाटप करावे अशा प्रकारचे आदेश दिलेले आहेत. हे वाटप करत असताना शिबिर आयोजित केलं जावं, त्याचप्रमाणे प्रत्येक तलाठी कार्यालयाने जे आहे ते जबाबदारी घेऊन गावामध्ये या सगळ्या ज्या आहेत त्या नोंदी सापडल्या आहेत त्यांची यादी लावण्यात यावी आणि त्या वाटप करावं जास्तीत जास्त अशा प्रकारचे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे कुठेतरी जरांगे पाटील यांचं आंदोलन जे आहे ते जवळ येत असताना राज्य सरकार धावाधाव होताना पाहायला मिळते आणि सर्व पातळीवरती जे आहे ते निर्णय घेऊन जरांगे पाटील यांचं आंदोलन कसं थांबवता येईल याकडे जे आहे ते लक्ष दिलेलं आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे हा एक निर्णय असेल किंवा बच्चू कडू यांची भेट ही अतिशय महत्वाची मानली जाते. त्यामुळे कुठेतरी जरांगे पाटील आपल्या भूमिकेवरती ठाम राहतात की एक पाऊल मागे येतात हे सुद्धा पाहणं महत्वाचं राहील. सौरभ.
ओके राजू, तू सोबत राहाच. आता ओबीसी नेते हरिभाऊ राठोड आता आपल्या सोबत आहेत. हरिभाऊ, जेवढ्या नोंदी सापडल्या त्यांना तात्काळ प्रमाणपत्र देण्याचे आदेश सरकारकडून देण्यात आलेले आहे. तोडगा काढण्याचा प्रयत्न सरकारकडून होतोय?
नाही, पण आता तुम्ही किती लोकांना देणार आहे?
हम्म
उद्या समजा लाखो, त्यांचं म्हणणं आहे की लाखो नोंदी मिळाल्या उद्या, बावन्न लाख, पंचावन्न लाख, मग तुम्ही त्या सगळ्यांना देणार का?
हम्म
मग तुम्ही त्यांना सगळ्यांना ओबीसी करणार आहात का? मग त्यांना सगळ्यांना एकोणीस मध्ये टाकायचं आहे का?
हम्म हम्म
तर त्याला तर आमचाही विरोध राहील, सगळ्यांचाच विरोध आहे. जर तुम्हाला द्यायचंच असेल तुम्ही कायदेशीर देऊ शकता.
हम्म
माझं म्हणणं आहे सब कॅटेगरायझेशन करा ना.
हम्म
त्याच्यामध्ये आता तर आपल्याला सत्तावीस ऐवजी अडतीस टक्के आरक्षण मिळू शकते सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे. मी वारंवार सांगतो की सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आहे की तुमच्याकडे इम्पिरिकल डाटा असेल तर तुम्ही आरक्षण वाढवू शकता पन्नासच्या वर. आता योगायोगाने बांटे आयोगाने आपल्याकडे बांटे आयोगाने जो रिपोर्ट दिलेला आहे त्यांनी सांगितलं thirty seven point seven zero हा ओबीसीचा डाटा आहे त्याच्याकडे. मग ओबीसी डाटा मिळाला आपला आपल्याकडे, म्हणजे आपण अडतीस टक्के आरक्षण देऊ शकतो. अडतीस हे आणि आणि वीस टक्के एस सी एस टी.
ठीक आहे हरिभाऊ, तुम्हाला थोडंसं थोडंसं थांबवतो. मनोज जरांगे स्वतः फोनवरून आपल्यासोबत आहेत. जरांगेजी, चोपन्न लाख नोंदी सापडल्या आहेत आणि त्यांना तात्काळ कुणबी प्रमाणपत्र द्या असे आदेश सरकारने दिले आहेत. तुम्ही समाधानी आहात का?
काय मी ते नाही बघितलं अधिकृत दिलेत का काय तर, परंतु त्या आदेशाची अंमलबजावणी होणार आहे का हा मूळ प्रश्न आहे.
हम्म
कारण आदेश खूप वेळेस इथून पाठीमागेही दिलेले आहेत, समितीला काम करण्याच्या संदर्भात खूप आदेश दिलेले आहेत इथून पाठीमागं सुद्धा, परंतु समितीनं त्या ताकदीनं जे युद्ध पातळीवर काम करायला पाहिजे ते केलं नाही.
हम्म हम्म
मराठवाड्यासह महाराष्ट्रात कमी नोंदी याच कारणानं सापडल्या की आदेशाची अंमलबजावणी झाली.
हम्म
आता या आदेश दिलेत पण ते किती दिवसासाठी दिलेत हाही आमच्यासाठी महत्वाचा प्रश्न आहे आणि मीही ते बघितलं नाही आणखी.
हम्म
बरं, त्यांना आदेश दिलेत ज्या चोपन्न लाख नोंदी सापडल्या त्यांच्यासाठी त्यांच्या नातेवाईकांना देण्यासाठी आदेश आहेत का हे पण महत्वाचं आहे.
हम्म हम्म
त्यामुळं मी ते आणखीन अधिकृत बघितलंच नाही, परंतु आपल्यावरतीच विश्वास ठेवून जर ते हो मान्य केलं आम्ही की आदेश दिलेत, परंतु त्याची अंमलबजावणी होईल का हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण हे अधिकाऱ्यांनी कित्येक जणांना दोन दोन महिन्यापासून अर्ज केलेले तरीही प्रमाणपत्र दिलेले नाहीत.
हम्म
मग या आदेशाची अंमलबजावणी होणार नाही होणार, त्यामुळं आम्हाला ते बघावं लागणार आहे काय ते. पण आमचं वीस जानेवारीचं आंदोलन फायनल आहे, आम्ही मुंबईकडे येणार आहे. जर आरक्षण मिळालं, चोपन्न लाख लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळालं आणि त्यांच्या परिवारांना मिळालं आणि प्लस सगळ्या सोयऱ्यांना देण्याचा आदेश आला तर आम्ही गुलाल घेऊन जाऊ, नाही दिलं तर आणण्यासाठी जाऊ.
हम्म हा ओके
परंतु अंमलबजावणी होईल की नाही ही मोठा संभ्रम आहे.
हम्म
त्यामुळं नुसत्या आदेशावर आम्हाला समाधान मानून चालणार नाही. त्याची अंमलबजावणी होऊन चोपन्न लाखांना ज्यावेळेस पत्र मिळालेलं सरकार आम्हाला चोपन्न लाखांना प्रमाणपत्र दिलेत असं अधिकृत ही देईल, डाटा देईल, त्या दिवशी मात्र आम्ही विचार करू.
ओके हम्म पण जरांगेजी तुम ओके जरांगेजी, डाटा जर तुम्हाला दिला आणि तुमच्या ज्या अटी शर्ती आहेत त्याची पूर्तता जर त्या माध्यमातून केलेली असेल, तुम्ही ज्या अटी शर्ती टाकल्या त्या अंतर्गत जर चोपन्न लाख कुटुंबांना आरक्षण देण्याचा प्रयत्न होत असेल तर तुम्ही आंदोलन मागे घेणार मग?
डाटा दिल्याशिवाय नाही. नाही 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 ते त्या आंदोलनाचा आणि त्याचा काहीही संबंध नाही. पुन्हा पुन्हा तेच सांगतो मी, जे सरकारनं आत्ता आदेश काढलेत आपण म्हणताय त्याप्रमाणे सरकारनं जर आदेश काढले असले तर सरकारनं किती लोकांना चोपन्न लाख लोकांना वाटप किती दिवसात करणार आहेत हेही स्पष्ट होणं गरजेचं आहे.
हम्म हम्म हम्म
आणि तो डाटा सुद्धा आम्हाला देणं आवश्यक आहे की इतक्या लोकांना पत्र आम्ही वितरित केलेत आणि त्यांच्या परिवारांना सुद्धा इतक्या जणांना पत्र वितरित केलेत.
हम्म
तो आकडा आमच्यासाठी डाटासह आवश्यक आहे.
हम्म
नुसतेच आंदोलन मागे घेऊन समाजाचं वाटोळं मी करू शकत नाही.
हम्म
मुंबईकडे वीस जानेवारीला आम्ही येणार आहेत, परंतु मला त्या आदेशाबद्दलची माहिती नाही.
हम्म
आदेशाची अंमलबजावणी होतेच असं नाही, करायचं का नाही ते प्रशासन ठरवते.
हम्म
त्यामुळे प्रशासनाकडून आमची प्रत्येक वेळेस फसवणूक झालेली, त्यामुळे आम्ही त्याला आत्ताच पूर्ण वाचल्याशिवाय आणि डाटा जवळ आल्याशिवाय काही म्हणू शकत नाही.
ठीक आहे. हम्म
वीसचं आंदोलन फिक्स आहे, वीसला मराठी मुंबईकडे जाणार.
ठीक आहे जरांगेजी, आंदोलनावर तुम्ही ठाम आहात, पण आता चोपन्न लाख कुटुंबांना प्रमाणपत्र देण्याची जी सगळी प्रक्रिया आहे ती किती लवकरात लवकर व्हावी किंवा तुम्ही काही डेडलाईन सरकारला देऊ इच्छिता का? सरकारकडून कुठला संवाद तुमच्यासोबत झाला तर?
नाही, अजिबात झालेला नाही.
हम्म.
आणि त्यांनी वीस जानेवारीच्या आत करावं.
वीस जानेवारीच्या आत करावं.
ज्या चोप चोपन्न लाख लोकांना कुणबी प्रमाणपत्र वीस जानेवारीच्या आत द्यावेत आणि चोपन्न लाख बांधवांच्या परिवारांना सुद्धा, कारण जे कायद्याच्या अधीन राहूनच देता येते ती आम्ही काय आडमुठी भूमिका नाहीये.
हम्म. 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 हम्म.
त्याच्या चुलते काके पुतणे आत्या यांना द्यावं वीस जानेवारीच्या आत, आणि हे शक्य आहे, कारण तुम्ही आज जर अर्ज भरून घेतले तर उद्या प्रमाणपत्र देता येतं.
हम्म. हम्म. हम्म.
एखाद्या वेळेस विशेष बाब करणं सरकारसाठी अवघड विषय नाही. जर राज्यात इतका ज्वलंत आंदोलनाचा मुद्दा असेल तर राज्य सरकारला अधिकार आहेत की एखाद्या विषयात विशेष बाब करायची, कारण चूक त्यांची आहे.
हम्म. हम्म.
दीड महिन्यात मग त्यांनी काय केलं आणि पाठीमागच्या दोन महिन्यात काय केलं याचं उत्तर त्यांच्याकडे नाही.
हम्म. ओके.
म्हणून विशेष बाब करून चोपन्न लाख लोकांना प्रमाणपत्र त्यांनी तातडीनं वाटप करावेत वीस जानेवारीच्या आत आणि त्यांच्या परिवाराला पण, आणि नंतर सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा द्यावं.
हम्म. हम्म. ओके. ठीक आहे. जरांगेजी, हरिभाऊ राठोड आहेत ओबीसी नेते आता आपल्यासोबत, त्यांना तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत?
नाही, माझे मी मी दुसरीकडे जॉईन आहे, मी
अगदी अगदी एक प्रश्न, एक प्रश्न
हां
दुसरीकडे.
फक्त, एक प्रश्न जरांगेजी.
हॅलो, हां हां नाही, छोटासा प्रश्न नाही, माझी विनंती आहे जरांगेंना पण त्यांचं पण प्रमाणपत्र मिळाले आहे, म्हणजे ते आता पण ओबीसी झाल्या म्हटलं तरी चालेल. माझी विनंती आहे त्यांना की आपलं जे सत्तावीस टक्के आरक्षण आहे ते अडतीस टक्के होऊ शकते सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे. आम्ही ही मागणी करतो, तुम्ही मागणी करा आणि त्यामुळे अकरा पर्सेंट आपल्याला जास्तीचं आरक्षण महाराष्ट्रात मिळेल आणि त्याच्यात आपण मराठा सहज ऍडजस्ट करून घेऊ.
हम्म.
त्यांना ओबीसी मधून पाहिजे तर ओबीसी मधून देता येईल, परंतु त्यांनी ही मागणी करावी नाही.
हम्म.
आता त्यांचं सर्टिफिकेट मिळालं, त्यांना त्यांची नोंद मिळालेली आहे, त्यामुळे ते ओबीसी झाले आहेत.
हम्म.
आता ओबीसीचं त्यांनी बघावं ना की ओबीसीचं सत्तावीसचं अडतीस करून घ्यावं, आम्ही त्यांच्यासोबत आहोत.
हम्म. ठीक आहे. हरिभाऊ राठोड, तुमचा मुद्दा पोहोचलाय, पण जरांगेंनी फोन कट केला आता. पण प्रतिक्रिया त्यांनी सविस्तर दिलेली आहे की आंदोलनावर आम्ही ठाम आहोत. सरकारला जर चोपन्न लाख कुटुंबांचे कुणबी नोंदी सापडलेल्या असतील तर लवकरात लवकर म्हणजे वीस तारखेच्या आत या प्रमाणपत्रांचं वितरण केलं जावं. त्या संदर्भातली डेडलाईन मनोज जरांगे यांच्याकडून सरकारला देण्यात आलेली आहे, पण अजूनही आंदोलनाच्या भूमिकेवर जरांगे ठाम आहेत. हरिभाऊ, धन्यवाद आपल्या प्रतिक्रियेबद्दल आणि मनोज जरांगे यांचेही आभार त्यांनी दिलेल्या माहितीबद्दल. आणि याचबद्दल प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी आमदार बच्चू कडू स्वतः आता आपल्यासोबत आहेत. बच्चू कडूजी, सरकारचे आदेश आहेत, चोपन्न लाख नोंदी सापडल्या आहेत, प्रमाणपत्रांचं वितरण सुरू करावं असे आदेश आहेत, तुमच्यापर्यंत काय माहिती आली आहे?
नाही, लगेच मला असं वाटतंय का आतापर्यंत आपण पंधरा ते वीस लाखापर्यंत प्रमाणपत्र काढलेले आहे अवघ्या महाराष्ट्रात.
हम्म.
आता उरलेल्या प्रमाणपत्रासाठी एक आम्ही त्या दिवशी मराठवाड्यामध्ये विभागीय आयुक्ताकडे गेलो होतो आणि त्यांना एक ॲक्शन प्लॅन तयार करून दिला होता.
हम्म.
जो मराठवाडा विभागासाठी आपण ॲक्शन प्लॅन केला तोच आता महाराष्ट्रासाठी राबवला जाणार. त्या संदर्भात महसूल सचिवांना तसं पत्र काढलं, विभागीय आयुक्ताला सूचना केल्या, कलेक्टरला सूचना केलेल्या आणि गावागावात जाऊन दवंडी देऊन त्याची नोंदणी जे सापडले आहे, जे कुणबी नोंदी सापडल्या आहे त्याचं ग्रामपंचायतवर एक यादी लावल्या जाईल आणि जमलंच तर त्याच्या घरापर्यंत सुद्धा त्या नोंदी सापडल्या ते त्या दिल्या जाईल, त्याच्या वंशवाढ काढल्या जाईल आणि हे सगळं काढल्या लगेच त्यांना अर्ज केला का त्याला जातीचं प्रमाणपत्र देण्यासाठी सुलभता आणि लगेच ते दिल्या जाईल.
हम्म. हम्म. हम्म.
ठीक आहे. बच्चू कडू, मी तुम्हाला थोडंसं थांबवतो, उपमुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया येते.
च्या चौकटीमध्ये ते बसलं पाहिजे.
अजितदादा,
न्यायालयामध्ये, हायकोर्टात आणि सुप्रीम कोर्टामध्ये जे मागं नाकारलं गेलं किंवा थांबवलं गेलं तसं होऊ नये म्हणून सगळी काळजी मुख्यमंत्र्यांच्या स्तरावर सगळेजण घेत आहेत. मुख्यमंत्री त्याच्यामध्ये सगळ्यांशी बोलतायत, सगळ्यांशीच बोलतायत आणि त्या प्रकारे जरी ते आज डावोसला असले तरी रोज आमचं त्यांचं बोलणं महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या प्रश्नांच्यावर होत असतं.
पुन्हा एकदा जाऊयात आपण आमदार बच्चू कडू यांच्याकडे. बच्चू कडूजी, जरांगेंनी एक म्हटलेलं आहे की ज्या चोपन्न लाख नोंदी सापडलेल्या आहेत तर त्यांच्या सगळे सोयऱ्यांना सुद्धा या आरक्षणाचा लाभ घेता येणार आहे का? त्या संदर्भात सरकारची काही स्पष्टता आहे?
हो, घेता येणार ना. आता आपण तशा प्रकारची अधिसूचनाच काढणार आहोत.
हम्म
जे कुणबी नोंदी सापडल्या त्याचे जे सख्खे सोयरे आहे, त्याचे नातेवाईक आहे, त्यांना ते नातेवाईक आहे.
हम्म
आता जर <coughs> बच्चू कडूची जर कुणबी नोंद सापडली तर त्याच्या पुतण्याला भेटन, काकाला भेटन, त्याच्यासोबत जे काही भावकी आहे त्यांना पण भेटणार.
हम्म हम्म ओके. आणि जरांगेंनी बोलताना अजून एक आता मुद्दा सांगितलाय, जर वीस तारखेच्या आत या चोपन्न लाख कुटुंबांना प्रमाणपत्र जर मिळालं तर आम्ही गुलाल घेऊन मुंबईत जाऊ आणि तो गुलाल सरकारवर उधळू असं त्यांनी म्हटलंय. वीस तारखेपर्यंत हे होईल?
नाही, बिलकुल त्यांचं स्वागत राहील. आता मला असं वाटतं का आपण पंच्याहत्तर नव्वद टक्के हे प्रश्न मिटलेले आहे.
हम्म हम्म
आता एक शेवटचा अंतिम मसुदा आम्ही त्यांच्यासोबत,
हम्म
ही सगळ्यात मोठं यश जरांगे पाटलांचं आहे, त्यांच्यामुळेच आता आपण पाहतोय का हा पंचावन्न लाख नोंदी सापडल्या.
हम्म
ज्या मराठवाड्यामध्ये फक्त तेराशे विभागामध्ये प्रमाणपत्र दिल्या गेले होते, तिथं आता पंधरा हजार प्रमाणपत्र एका विभागात आपण वाटप केलेले आहे.
हम्म
हे सगळं जरांगे पाटलांचं यश आहे, या समाजाचं यश आहे आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी घेतलेला सकारात्मकपणा आणि त्याच्यामुळे हे यश येत आहे.
हम्म हम्म ठीक आहे. बच्चू कडूजी, दोन प्रश्न आहेत आता शेवटचे. एक म्हणजे आता जो आदेश सरकारकडून देण्यात आलेला आहे त्या संदर्भात अधिकृत माहिती जरांगेंना कोणी देणार आहात का, तुम्ही संवाद साधणार आहात का? आणि दुसरी गोष्ट, जरांगे अजूनही आंदोलनावर ठाम आहे, या दोन्हीबद्दल तुमची प्रतिक्रिया.
त्याच्यातही काही हॅलो
हा कडूजी बोला.
हा आपण घेऊन जातो आहे सगळ्या संदर्भात आणि अंतिम मसुदा आता त्याच्यावर अधिकही काही किंतु परंतु
हम्म हम्म
होईल.
हम्म
जरांगे पाटील समाजाचा एकोप मूळ मूळ कारण आहे का सरकार या सगळ्या संदर्भात अतिशय सकारात्मकपणे.
हम्म ठीक आहे. काही तांत्रिक कारणामुळे बच्चू कडूजी आपला आवाज स्पष्टपणे आमच्यापर्यंत पोहोचत नाहीयेत, पण तुमची माहिती पोहोचलेली आहे. धन्यवाद या सगळ्या प्रतिक्रियेबद्दल आणि माहितीबद्दल. तर अंतिम मसुदा घेऊन जरांगेंकडे बच्चू कडू हे जात आहेत.
या संदर्भात मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत बच्चू कडू स्वतः संवाद साधणार आहेत आणि सगळे सोयरे यांना देखील या प्रमाणपत्राचा, कुणबी नोंदींचा आणि मराठा आरक्षणाचा लाभ मिळेल याची तजवीज सरकार अध्यादेशाच्या माध्यमातून करणार असल्याचं बच्चू कडू यांनी म्हटलेलं आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.